मित्रांनो, हा एक सिंपल उपाय तुमच्या बायसेपला डबल ग्रोथ देईल. तुमचा बायसेप अजून जास्त वाढेल. का असं का? ह्याच्यात काय होतंय? जर तुम्ही बघितलं आपल्या बायसेपची क्रिया ही काय आहे, तर आपल्या बायसेपची दोन क्रिया आहेत. एक ही क्रिया आहे ज्याला आपण एल्बो फ्लेक्शन म्हणतो आणि दुसरं त्याचं काम आहे हे सुपिनेशन, फोरआर्म सुपिनेशन. ओके, आता तुम्ही जिम्समध्ये बघितलं असेल की लोकं फक्त असं करतात, बायसेप बायसेपची ट्रेनिंग अशी करतात. तर तुम्ही दोन्ही फंक्शन केले पाहिजे बायसेपचे, एल्बोचं फ्लेक्शन आणि सुपिनेशन. आणि त्याच्यात पण जर तुम्ही अजून एक ट्रिक वापरली तर तुमच्या सुपिनेशनला अजून चॅलेंज मिळतो. तो म्हणजे हा डंबल जो आहे ह्याला असा ग्रीप करा. असा ग्रीप जर तुम्ही केला तर त्याच्याने होतं काय, त्याच्याने तुमच्या सुपिनेशनला जास्त लोड मिळणार. ही बाजू वजनदार होते, बरोबर आहे का नाही? तर तुमच्या सुपिनेशनला जास्त लोड मिळतो, त्याला जास्त चॅलेंज मिळतो. हे तुम्ही करून बघा, तुम्हाला समजेल मी काय सांगतोय. आणि याच्याने तुमच्या बायसेपची डेव्हलपमेंट अजून चांगली होणार, दुप्पट होईल. तर मित्रांनो, हे करून बघा आणि मला तुमचे कमेंट सांगा, तुम्हाला काय वाटतंय ते बोला. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि मला फॉलो करा. धन्यवाद.